नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे वाय डी टॉक या शोमध्ये. मित्रांनो, तुम्ही सगळेच जण कमेंट करायचे की आम्ही बी सी ए करू, एम सी ए करू, की आम्ही इंजिनिअरिंग करू, की आम्ही बी सी एस करू, की आम्ही एम सी एस करू. आज या सगळ्याच प्रश्नांवरती दिलखुलास चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत रेणुका तनपुरे मॅम, ज्या की पायरन्स इन्स्टिट्यूटमधील I B M A या ठिकाणी एम सी एच्या एच ओ डी आहेत. मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या वाय डी टॉकमध्ये.
धन्यवाद सर, मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
सो आणखीन एक प्रश्न येतो मॅम, तो म्हणजे काय की आर्टिफिशियल इंटेलिजन्स.
हं.
तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा जो स्कोप आहे, याला मार्केटमध्ये खूप बूम आला आहे सध्या. सगळेजण ए आयवरती शिफ्ट होत आहे.
हं, हं, हं.
Even in the in the field of digital marketing, we already fire content writer आणि we are using Chat G P T to writing a content.
हं, हं. Yes.
So म्हणजे आमच्याकडे सुद्धा आम्ही आमचे कॉन्टेंट क्रिएटर असेल किंवा आमचे प्रोफेशनल काही ग्राफिक डिझायनर होते, आम्ही त्यांना बाजूला करून आम्ही ए I tools वापरतो आहे. सो ए I tools असे मार्केटमध्ये आहेत. So what do you think, A आयमुळे I T प्रोफेशनलचे job कमी होत आहेत की वाढत आहेत?
साधारणतः मला असं वाटतं की ह्युमन ब्रेन जे थिंक करू शकतं ते एक मशीन थिंक करू शकत नाही.
ओके.
शेवटी तुम्हाला इनपुट देण्यासाठी तिथे एक नॉलेजेबल पर्सनच लागेल. हां, ही गोष्ट वेगळी आहे की पाच लोकांचं काम हे दोन लोकांमध्ये होईल, पण ह्युमन ब्रेन हे लागणारच आहे तिथे इनपुट देण्यासाठी. कारण की ह्युमन ब्रेनची थॉट प्रोसेस आणि एका सॉफ्टवेअरची थॉट प्रोसेस याच्यामध्ये खूप फरक आहे. आपल्याला कंटेंट मिळतं आहे, आपलं काम हे खूप कमी वेळेत होतं आहे, ॲक्युरेट होतं आहे आणि कमी वेळेत होतं आहे, ही गोष्ट आहे. पण ह्युमन ब्रेन जो थिंक करू शकतो ते एक मशीन थिंक करू शकत नाही. हां, मग त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये एक्सपर्टाईज मिळवायला पाहिजे की how to use this.
Okay, so we can we can okay, right.
हां.
So we can say that की आपण आय टीचे ए आयचं जे मॉडेल आहे, जे टूल्स आहेत, त्याचा वापर करून आपलं आपले कामाची अपडेटेशन करू शकतो, अपग्रेडेशन करू शकतो.
हं. हं.
आपली कदाचित टीम मेंबर्स ला ते शिकवून आपल्या कामाचा दर्जा आपण वाढवू शकतो.
हं. येस, क्वालिटी इम्प्रूव्ह करू शकतो sir.
Yes, exactly.